नमस्कार, मी आझाद सिंह उर्फ शंभूराज मोहनराव खलाटे. काल माझी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवक्तेपदी राज्याचे प्रांताध्यक्ष सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी त्या ठिकाणी नियुक्ती केली. खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये बऱ्याच वर्षापासून जिल्हा बॉडीवर माझे मित्र त्या ठिकाणी कार्यरत होते आणि निश्चितपणानं फलटण तालुक्यामध्ये या तालुक्याचे ज्येष्ठ नेते कैलासवासी सुभाषराव शिंदे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम चालू होतं. त्यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही सामाजिक कामामध्ये त्या ठिकाणी योगदान देत होतो. परंतु आता निवडणुकीच्या काळामध्ये माझ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी आग्रह केला आणि खरं तर तालुक्याची बॉडी निवडण्याच्या करता अजून वेळ आहे, परंतु अधिकृत भूमिका मांडण्याच्या करता आपला त्या ठिकाणी तिथं कार्यकर्ता असला पाहिजे या भावनेतून काल त्या ठिकाणी माझी निवड करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थानं मी या माढा लोकसभा मतदारसंघातील असतील किंवा सातारा लोकसभा मतदारसंघातील सर्व सन्माननीय मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की या देशामध्ये ज्या वेळेला अन्याय अत्याचार मोगलाई निर्माण झालेली होती आणि निश्चितपणानं त्या काळामध्ये राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून ती मोगलाई मोडून काढण्याच्या करता स्वराज्य निर्मितीचा ध्यास घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं ती मोगलाई मोडून काढण्याचं काम केलं. मोगलाई म्हणजे काय? मोगलाई म्हणजे या देशामध्ये राज्यामध्ये जे जनता राहते त्यांना विविध कराच्या माध्यमातून वेठीस धरणं, टॅक्सेस जास्तीत जास्त गोळा करणे, आपल्या ज्या माता माऊल्या आहेत, मुलीबाळी आहेत त्यांच्यावर भयंकर अत्याचार त्या काळामध्ये व्हायचे. आपल्या शेतकऱ्याच्या मालाला बिलकुल दर नसायचा. तो शासक कवडीमोल भावाने त्या ठिकाणी म्हणजे ते त्या त्या काळचं तत्कालीन काळातलं जे काय नाणे असतील, परंतु त्यावेळेला त्या मालाचा भाव नसायचा. आणि खऱ्या अर्थानं आज तीच परिस्थिती या राज्यामध्ये आणि देशामध्ये निर्माण झालेली आहे. ज्यांच्याकडे ह्या राज्याची देशाची सत्ता आहे. आज जर मणिपूरचा विषय आपण घेतला तर मणिपूरमध्ये भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री होते, देशाचे गृहमंत्री भारतीय जनता पार्टीचे होते, पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे आहेत. आणि मग त्या ठिकाणी कुकी आणि मैतई या समाजाच्या मध्ये अतिशय धार्मिक तेढ निर्माण करून दोन समाजामध्ये प्रचंड त्या ठिकाणी वाद निर्माण झाला. प्रचंड जाळपोळ असेल, महिलांची आपल्या माता भगिनींची नग नग्न धिंड असेल, अतिशय जे अत्याचार आपल्या डोळ्यांनी बघवणार नाहीत अशा प्रकारचे अत्याचार त्या ठिकाणी झाले. आपण जर म्हणलात की आपण माढा आणि सातारा या ठिकाणी बसलोय आणि मणिपूरचं सांगण्याचं कारण तर आपली जर प्रतिज्ञा आपण आठवली, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, आणि जर ते आपले बांधव असतील तर खऱ्या अर्थानं त्या घटनेची दखल त्या पुऱ्या देशाने घेतली पाहिजे, माढा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने घेतली पाहिजे, सातारा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने घेतली पाहिजे. त्यानंतर आपण आंतरवाली सराटीचा हल्ला बघा. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाच्या करता मराठा योद्धा जरांगे पाटील त्या ठिकाणी आरक्षणाच्या करता उपोषणाला बसलेले होते आणि आपला योद्धा गेले दहा बारा दिवस उपोषण करतोय, त्यांना पाठिंबा देण्याच्या करता त्या गावातल्या त्या भागातल्या मायमावल्या त्या ठिकाणी हजर होत्या, युवक बांधव असतील, आबालवृद्ध असतील त्या ठिकाणी हजर होते. कुठल्याही प्रकारचं कायदा हातात न घेता एका बाजूला ते गाव हायवे पासून मला वाटतं दोन किलोमीटर आत आहे, कुठलीही रहदारीची अडचण नाही, कुठल्याही प्रकारचं हिंसक आंदोलन नाही आणि ह्या लोकशाहीच्या मार्गाने चाललेलं आंदोलन दडपण्याच्या करता महाराष्ट्रातल्या जनरल डायर सारख्या अवलादीच्या पोलिसांनी त्या ठिकाणी अमानुषपणे लाठीचार्ज केला, बंदुकीतून गोळ्या झाडण्यात आल्या. सत्तर सत्तर वर्ष वयाच्या आमच्या माय माऊल्यांच्या पिंढऱ्या फोडून काढण्याचं काम, हे पिंढऱ्या फोडून काढण्याचं पाप राज्यातल्या गृहमंत्र्याच्या आदेशानं त्या ठिकाणी पोलिसांनी केला असा आमचा आरोप आहे. आणि म्हणून ही जी कायदा व सुव्यवस्थेची तुमच्या हातामध्ये, म्हणजे ज्याच्या हातामध्ये ससा तोच पारधी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज तुमच्याकडे ह्या राज्याची देशाची सत्ता आहे आणि मग सत्ता असल्यावर तुम्ही खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारं त्या ठिकाणी काम करणं गरजेचं होतं. या राज्यातल्या एकाही माता माऊलीवर अन्याय होता कामा नये याची दक्षता तुम्ही घ्यायला पाहिजे होती. राज्यातल्या शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला त्यांच्या मालाचा योग्य दर मिळावा ह्याच्याकरता तुम्ही काम करायला पाहिजे होतं. आज दुधाची अवस्था बघा, सत्तावीस अठ्ठावीस रुपयाचा दुधाचा दर आहे आणि दूध उत्पादन खर्च सदतीस रुपये आहे. आज उष्णतेची प्रचंड लाट महाराष्ट्रामध्ये आहे. प्रत्येक गावातली जनावरं आज आजारी पडतायत आणि बळीराजाला त्यांना दुरुस्त करण्याच्या करता शेकडो पैसे मोजण्याची सुद्धा आज परिस्थिती नाही. आणि निश्चितपणानं शेतीमालाचा जरी विचार आपण केला, दोन हजार साली तुरीचा भाव चौदा हजार रुपये होता, आज तो भाव नऊ हजार रुपयावर खाली आलेला आहे. दोन हजार साली सोयाबीनचा भाव नऊ हजार रुपये होता, आज तो साडेसहा सात हजारावर आलेला आहे. दोन हजार साली कापसाचा भाव दहा हजारच्या दरम्यान होता, आज परिस्थिती शेतकऱ्याचा कापूस आला की सात हजार आणि शेतकऱ्याचा कापूस संपला आणि व्यापाऱ्याचा कापूस आला की दहा हजार ही परिस्थिती आहे. दोन हजार साली खताचं पोतं दहा सव्वीसचं पोतं साडेतीनशे रुपयाला मिळत होतं, आज त्याची तीन पट वाढवून ते पोतं आज पंधराशे सोळाशे रुपयाला मिळतंय. दोन हजार साली डिझेलचा भाव तीस रुपये होता, आज डिझेल शंभरच्या दरम्यान आहे. पेट्रोलचे भाव वाढले आणि खऱ्या अर्थानं ह्या सरकारने जीएसटीच्या माध्यमातून प्रचंड लूट त्या राज्यातल्या ह्या देशातल्या जनतेची केलेली आहे. एका बाजूला तुमचा सत्तर हजाराला साठ हजाराला किस्सा मारायचा आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला सहा हजार रुपये देतो म्हणून सांगायचं. माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्याला, सामान्य जरी शेतकरी असला तरी लाखभर रुपयाचं खत दरवर्षी लागतं, बियाणं लागतात, औषधं लागतात, शेतीची अवजारं लागतात. तुम्हाला घरातल्या प्रत्येक वस्तूवर जीएसटी आहे. जर तुमची खरेदी सामान्य कुटुंबाची इतर खरेदी असतात, कोण विहीर बांधतं, कोणाचं लग्न असतं, कोण कपडे घेतो, कोण वाहन घेतं, अशा विविध प्रकारच्या जर खरेद्या बघितल्या तर साधारणपणे एका सामान्य कुटुंबामध्ये तीन ते चार लाख रुपयाची वार्षिक खरेदी होते. आणि ह्या तीन ते चार लाखाच्या वर अठरा टक्के प्रमाणे साठ ते सत्तर हजार रुपये जीएसटीच्या माध्यमातून सामान्यांचा किस्सा मारण्याचं काम सातत्याने या सरकारने केलेलं आहे. मग साठ हजार रुपये तुमच्या खिशातून काढायचे आणि सहा हजार रुपये तुम्हाला दुसऱ्या मार्गाने एक दान दिलंय म्हणून तुम्ही त्या ठिकाणी द्यायचा प्रयत्न करायचा, ही फसवणूक आहे. आणि निश्चितपणानं महाराष्ट्रातील देशातील जनता आता सुज्ञ झालेली आहे. पूर्वीची जी मोगलाई होते त्याचं फक्त नाव बदललंय, आता मोदीलाई झालेली आहे आणि ही मोदीलाई मोडून काढण्याच्या करता महाराष्ट्रातली जनता सज्ज झालेली आहे. महाविकास आघाडीचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, काँग्रेसचे आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने कंबर कसलेली आहे. आणि निश्चितपणानं राज्यातील, आपल्या भागातील, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्याय देण्याच्या करता उद्याच्या काळामध्ये आम्ही खरं तर चळवळीतले लोक आहोत, परंतु निश्चितपणाने एका बाजूला राहून जे आपल्याला कामं करता येत नाहीत मुख्य प्रवाहामध्ये येऊन जरी आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये आलेलो आहे तरी आम्ही शेतकऱ्याच्या बाजूचे आहोत, कायम राहणार आहोत. आम्ही कष्टकऱ्याच्या बाजूचे आहोत, आम्ही दिव्यांग बांधवांच्या बाजूचे आहोत, आम्ही निराधारांच्या बाजूचे आहोत. आपल्याला या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो, मी ज्या पक्षामध्ये पूर्वी काम केलेलं त्या पक्षामध्ये दिव्यांगांचं काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेवेचं काम आम्ही त्या ठिकाणी करत होतो आणि त्या सेवेच्या कामाचा कामामध्ये कसल्याही प्रकारचा खंड न पडता ते काम अधिक ताकदीने ह्या सातारा जिल्ह्यामध्ये उभं करण्याच्या करता दिव्यांगांना जे त्यांचे सर्टिफिकेट असतात, त्यांच्या तपासण्या असतात, आठवड्यातून दोन ते तीन तीन वार माझ्या माहितीप्रमाणे दिव्यांगाच्या तपासण्या चालतात. आणि खऱ्या अर्थानं जर एखादा पन्नास टक्क्याच्या वर साठ टक्क्याच्या वरचा दिव्यांग असेल तर कुटुंबातल्या एखाद्या सदस्याला त्याला गाडी करून न्यावं लागतं. आणि मग अशा अवस्थेमध्ये त्या दिव्यांग बांधवाचं काम एकाच हेलपाट्यामध्ये झालं पाहिजे, याच्याकरता उद्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून आम्ही ते काम करणार आहोत. शेतकऱ्यांची लढाई आम्ही लढणार आहोत, कष्टकऱ्यांची लढाई लढणार आहोत, दूध उत्पादकांची लढाई आम्ही लढणार आहोत. येणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलांच्या प्रचाराच्या निमित्तानं या तालुक्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये असणारे आमचे सर्वच घटक पक्ष राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर इतर जे कोण आमच्या बरोबर येणार आहेत त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही जाणार आहोतच. आपण आज फलटण शहरामधून हे वार्तांकन आपण करत आहात, आपली प्रेस फलटण शहरामध्ये चाललेली आहे आणि फलटणच्या प्रभू रामचंद्रांच्या नगरीमध्ये अतिथी माती आहे. निश्चितपणाने जसे प्रभू रामांचे आशीर्वाद आपल्या बरोबर आहेत त्याचप्रमाणे श्रीमंत रामरायांचे सुद्धा आशीर्वाद आपल्या बरोबर आहेत, त्यांची शक्ती आपल्या बरोबर आहे. या शहराचे खऱ्या अर्थानं श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर साहेबांचे जे सगळेच कुटुंबीय आज या ठिकाणी श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर पिटोबा असतील, त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य असतील, त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते सुभाषराव शिंदे भाऊ यांचे सर्व समर्थक, त्यांचे कुटुंबीय, या सगळ्यांच्या बरोबर या तालुक्यामध्ये निश्चितपणानं या फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त तुतारी चिन्ह आहे आपल्या उमेदवाराचं आणि तुतारीच्या चिन्हावर जास्तीत जास्त आपल्याला कशी मतं घेता येतील त्याच्याकरता सर्वच तालुक्यातील महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन निश्चितपणानं या तालुक्यामध्ये पाच ते दहा हजार, कमीत कमी पाच ते दहा हजाराचं लीड देण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे आणि त्या प्रयत्नामध्ये आम्ही निश्चितपणाने यशस्वी होऊ या ठिकाणी आपल्याला त्याची खात्री देतो. खऱ्या अर्थानं एक दोन दिवसामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज माझा पहिलाच दिवस आहे. मी खरं तर चळवळीत वाढलेला कार्यकर्ता आहे, परंतु निश्चितपणानं जी जी उद्याच्या काळामध्ये शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची, समाजाची चळवळ असेल त्या चळवळीमध्ये कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु न ठेवता हे राजकारण पंधरा वीस दिवसामध्ये संपणार आहे, परंतु विकासाचं काम, सेवेचं काम याच्याकरता वाहून घेणारे आम्ही माणसं आहोत आणि निश्चितपणाने उद्याच्या काळामध्ये या कामामध्ये आम्ही सक्रिय राहू. त्यामुळं मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून माढा लोकसभा मतदारसंघातील, फलटण विधानसभा मतदारसंघातील सर्वच मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करतो, आज आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीने प्रत्येकाला, मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तीला आणि छोट्यातल्या छोट्या माणसाला एकाच मताचा अधिकार दिलेला आहे आणि हा अधिकार खूप मोठा आहे. विरोधकांच्याकडे प्रचंड अमाप पैसा आहे, प्रचंड लूट. पाठीमागच्या काळात आता तर नवीन, पूर्वी घोटाळे वेगवेगळ्या प्रकारचे व्हायचे, कुणाचा चिक्की घोटाळा व्हायचा, कुणाचा मध्यान्ह भोजन घोटाळा व्हायचा, कोण सिंचन घोटाळा करायचं. आता इलेक्ट्रोड बॉन्डचा घोटाळा केलेला आहे. म्हणजे ज्या ज्या कंपन्या, मेडिकल कंपन्या ज्यांना बॅन केलेला आहे, ज्यांच्यावर बंदी आणलेली आहे, मग त्या कंपनीला बंदी आणायची आणि महिन्याभरात त्या कंपनीने सत्ताधाऱ्यांना पैसे पाठवले की ते औषध परत दीडपट दुप्पट किमतीने विकायला त्या कंपनीला परवानगी द्यायची. अशा प्रकारचे प्रचंड घोटाळे केलेले आहेत. आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये सभेत सांगितलं की एनसीपीच्या अजित पवारांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलेला आहे आणि तुम्ही आज सांगता आणि पाचव्या दिवशी त्याच घोटाळेबाजांना तुमच्या पक्षात घेता, त्यांना उपमुख्यमंत्री करता, त्यांना राज्याचे अर्थ खातं त्यांच्याकडे देता, राज्याच्या तिजोरीच्या चाव्या घोटाळेबाजांच्याकडे देता. मी स्पष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या चार पाच वर्षामध्ये राज्यातले सगळेच घोटाळेबाज सामील झालेले आहेत. ते त्यांच्या पक्षात आहेत, त्यांच्या मित्र पक्षात आहेत आणि म्हणून भारतीय जनता पार्टी हा महाघोटाळेबाजांचा पक्ष म्हणून उदयास आलेला आहे. आणि या महाघोटाळेबाजांच्या पक्षाला सामान्य शेतकरी, कष्टकरी, सामान्य जनतेने नाकारण्याचं काम उद्याच्या काळात करावं असं मी आवाहन करतो आणि निश्चितपणानं त्याच्यामध्ये यश येईल. आम्ही माढ्याची, साताऱ्याची जागा निश्चितपणाने जिंकू असे आमच्या लोकांचं जे म्हणणं आहे. आपण ग्रामीण भागात गेलो तर तुतारीशिवाय माणसं काहीच त्या ठिकाणी दुसऱ्या चिन्हाचा उल्लेख करत नाहीत. आमच्या पक्षाचं चिन्ह आहे तुतारी घेणारा, तुतारी वाजवणारा माणूस. तर मी शेवटचं आपल्याला पुन्हा एकदा आवाहन करतो, उद्याच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये आमचा प्रचार चालू होईल, परंतु आपण तुतारी घेणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबायचं आहे आणि आपल्याच्या करता, सामान्य शेतकरी कष्टकऱ्यांच्या करता शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वात जे जे उमेदवार उभे आहेत, उद्धव ठाकरेच्या ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात जे उमेदवार उभे आहेत, काँग्रेसचे नानाभाऊ पटोलेंच्या नेतृत्वात या ठिकाणी उमेदवार उभे आहेत, त्या सगळ्यांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं असं आवाहन करतो. धन्यवाद.
लय झालं, पंधरा मिनिटं झाली.
असू द्या.
काय होतं?
बांबोरे साहेब नमस्ते.